एक राजा आपल्या प्रजेची खूप काळजी घेत असे. राज्यात अचानक चोरीच्या तक्रारी येऊ लागल्या. प्रयत्न करूनही चोर पकडला गेला नाही. शेवटी सर्व प्रयत्न करून हरल्यावर राजाने घोषणा केली की जो चोरी करताना पकडला जाईल त्याला मृत्युदंड दिला जाईल. ठिकठिकाणी सैनिक तैनात करण्यात आले होते. या घोषणेनंतर तीन चार दिवस चोरीची एकही तक्रार आली नाही. त्या राज्यात एक असा चोर होता ज्याला चोरी सोडून इतर कोणत्याही कामाची सवय नव्हती. त्याला वाटले की माझे काम फक्त चोरी करणे आहे. अशीच भीती वाटत राहिली तर मी उपाशी मरेन. चोरी करताना पकडले तरी मी मरेन. भुकेने मरण्यापेक्षा चोरी करणे चांगले. त्या रात्री तो चोरी करण्यासाठी घरात घुसला. घरातील लोक जागे झाले. त्यांनी आरडाओरडा सुरू केल्याने चोर पळू लागला. सुरक्षा रक्षकांनी त्याला पाठलाग केला. चोर आपला जीव वाचवण्यासाठी शहराबाहेर पळाला. त्याने मागे वळून पाहिलं तेव्हा त्याला दिसले की बरेच शिपाई त्याचा पाठलाग करत आहेत. त्या सर्वांना चकवा देऊन दूर जाणे शक्य होणार नाही. पळून जाण्याने जीव वाचणार नाही. युक्तीचा विचार करावा लागेल असे त्याला वाटले. चोर शहराबाहेरील एका तलावाच्या किनाऱ्यावर पोहोचला. त्याने आपले सर्व कपडे काढून तलावात फेकले आणि अंधाराचा फायदा घेत एका वटवृक्षाखाली पोहोचला. वटवृक्षावर बगळे राहत असत. वटवृक्षाच्या मुळांजवळ बगळ्यांची विष्ठा पडून होती. चोराने बीट उचलून त्यावर टिळक लावले आणि डोळे मिटून ध्यानात मग्न असल्यासारखे भासवत बसला. थोड्या वेळाने शिपाई त्याचा शोध घेत तेथे पोहोचले. पण त्यांना चोर कुठेच दिसला नाही. शोधता शोधता त्याची नजर बाबांवर पडली. चोर कुठे गेला असे यांना माहीत असावे म्हणून शिपायांनी विचारले, बाबा, तुम्ही कोणीतरी इथे येताना पाहिले आहे का? पण ढोंगी बाबा समाधीत बसले होते. बोलले तर पकडले जाईल हे त्याला माहीत होते. म्हणून तो गप्प बसला आणि समाधीचे नाटक करत राहिला. काय करावे याबद्दल सैनिकांच्या मनात काही शंका होत्या. जर कोणी खरेच संत निघाले तर? शेवटी ते त्यांच्यावर गुपचूप नजर ठेवत राहिले. हे चोराच्या लक्षात आले. जीव वाचवण्यासाठी तोही गप्प बसून राहिला. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस गेले आणि बाबा बसून राहिले. मग कुठलेतरी सिद्ध संत किती दिवसांपासून न खातापिता समाधी लावून बसले आहेत अशी चर्चा शहरात सुरू झाली. शिपायांना त्यांचे अचानक दर्शन झाले. त्या बाबांना बघायला शहरातून लोक येऊ लागले. भाविकांची मोठी गर्दी होऊ लागली. ही बातमी राजापर्यंत पोहोचली. राजा स्वतःच दर्शनासाठी आला. राजाने विनंती केली की तुम्ही नगरात या आणि आम्हाला सेवा करण्याचे सौभाग्य द्या. चोराला वाटले की हीच आपली पळून जाण्याची संधी आहे. त्याने राज्याचे पाहुणे होण्याचे मान्य केले. सर्वांनी घोषणाबाजी केली आणि शहरात त्याची सेवा सुरू केली. लोकांचे प्रेम आणि आदर पाहून त्या भोंदूचे मन बदलले. नकलीमध्ये इतका आदर असेल तर खरा संत असेल तर किती आदर असेल हे त्याच्या लक्षात आले. त्याचे मन पूर्णपणे बदलले आणि त्याने चोरी सोडली आणि संन्यासी झाला. बोध. कंपनी, वातावरण आणि भावना एखाद्या व्यक्तीमध्ये अभूतपूर्व बदल घडवून आणू शकतात. रत्नाकर डाकूला गुरू सापडल्यावर त्याला प्रेरणा मिळाली आणि तो पहिला कवी झाला. निराधार सुद्धा संत होऊ शकतो. त्याला मार्गदर्शन करणारा कोणी सापडला तर. आपला संघ शुद्ध ठेवा, दुर्गुण आपोआप.